नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये कुंदा, मोगरा यासारख्या फुलांच्या झाडांची वाढ ही चांगली होऊन झाडावरती भरपूर अशा कळ्या व फुले लागण्यासाठी घरातीलच दोन वस्तूंचा वापर करून खत तयार करून हे देणार आहोत. तर त्यापासून खत कसे तयार करायचे, त्याचा वापर हा कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोतच. पण झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची याविषयीची देखील आपण माहिती पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. कुंदा, मोगरा यासारख्या फुलांच्या झाडावरती अशा प्रकारे भरपूर अशी कळ्या आणि फुले येण्यासाठी आज आपण घरातीलच दोन वस्तूंचा वापर करून हे खत तयार करून या झाडाला देणार आहोत. तर त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे हे दही आहे. दह्यामध्ये हे कॅल्शियम, प्रोटीन यासारखे घटक हे जास्ती प्रमाणामध्ये असतात, त्यामुळे झाडाला याचा खूप चांगला असा फायदा होतो. मात्र जेव्हा आपण दह्याचा वापर खत तयार करण्यासाठी करतो तेव्हा ते थोडे आंबट आणि जुने असावे, म्हणजे झाडाला त्याचा चांगला असा फायदा होईल. मात्र या दह्याचा वापर करताना देखील हा आपल्याला प्रमाणशीरच करायचा आहे. म्हणजे 1 लिटर पाण्यामध्ये आपल्याला फक्त 1 चमचा एवढेच दही मिक्स करून त्याचा वापर हा झाडाला खत म्हणून हा करायचा आहे. आपण हे दह्यापासून जे पाणी तयार केलेले आहे हे जसे आपण खत म्हणून वापरू शकतो, तसेच या पाण्याचा जर तुम्ही झाडावरती स्प्रे केला तरी देखील खूप चांगला फायदा होईल. म्हणजे झाडाची जी पाने आहेत ती आकाराने मोठी होतील. इतर ही वेगवेगळी खते देण्याबरोबरच या झाडांना महिन्यातून एकदा कोणत्याही एखाद्या नायट्रोजनयुक्त खताचा वापर करावा. त्यामध्ये तुम्ही शेणखत, गांडूळ खत, कंपोस्ट यासारख्या खतांचा वापर करू शकता, कारण या खतामधील नायट्रोजनमुळे आपल्या झाडांची वाढ ही चांगली होते. झाडावरील ज्या फांद्या आहेत त्या सुदृढ मजबूत होण्यासाठी ही मदत होत असते. झाडावरील फांद्या या जेवढ्या मजबूत तेवढीच कळ्या आणि फुले देखील ही जास्ती प्रमाणामध्ये ही लागत राहतात. आता या झाडांना पाणी किती द्यायचे, तर कुंडीतील मातीमध्ये हा ओलावा राहील इतपत पाणी या झाडांना द्यावे. आता उन्हाळ्यामध्ये या झाडांना दररोज पाणी देण्याचीही आवश्यकता असते. कमी पाण्यामुळे हे झाड सुकण्याचीही शक्यता असते, त्यामुळे कुंडीतील माती चेक करून ह्या झाडांना हे पाणी द्यावे. झाडांना भरपूर फुले येण्यासाठी खते देणे हे जसे आवश्यक असते, तसेच झाडाची ही वेळोवेळी छाटणी करावी. म्हणजे एकदा फुले येऊन गेल्यानंतर त्या ज्या फांद्या आहेत त्या वरच्या बाजूने 3 ते 4 इंच एवढ्या कट कराव्या, त्यामुळे त्या फांदीवरती अजून नवीन फुटवे येतील, फांद्या येतील आणि त्या नवीन फांद्यावरतीच ही फुले येत राहतात. जुन्या फांदीवरती फुले ही कधीही येत नाहीत. त्यामुळे झाडाची ही वेळोवेळी छाटणी करावी, म्हणजे झाडे असे फुलांनी भरगच्च होऊन जाईल. त्यानंतर मी या ठिकाणी हे केळीच्या सालीचे सुकवलेले हे छोटे तुकडे देखील घेतलेले आहेत. झाडांना फुले येण्यासाठी आवश्यक असणारे जे पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे जे घटक आहेत हे केळीच्या सालीमध्ये हे भरपूर प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे झाडांना फुले येण्यासाठी या सालींचा वापर हा जरूर करावा. तुम्ही अशा प्रकारे किंवा केळीच्या ज्या साली आहेत त्याच्या अशा प्रकारे छोटे छोटे तुकडे करून ते 2 दिवस पाण्यामध्ये हे भिजत ठेवायचे आणि 2 दिवसानंतर जे पाणी तयार होईल ते एखाद्या कापडाच्या किंवा गाळणीच्या साहाय्याने गाळून घेऊन अशा प्रकारे लिक्विड खत देखील तुम्ही या झाडांना देऊ शकता. तर अशा प्रकारे हे सुकवलेले जे केळीच्या सालीचे तुकडे आहे ते कुंडीतील माती ही थोडी वरच्या बाजूची काढून घेऊन त्यामध्ये टाकून द्यायचे आणि वरून ही माती टाकायची. असे केल्यामुळे जेव्हा आपण झाडाला पाणी देऊ तेव्हा या सालीमधील पोषक तत्वे जी आहे ती मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होतील आणि आपल्या झाडाला चांगला फायदा होईल. आता आपण हे जे दह्यापासून पाणी तयार केले होते ते देखील 10 ते 12 इंचाच्या एका कुंडीसाठी एक मग आणि त्यापेक्षा जर छोटे किंवा मोठ्या कुंडीमध्ये झाड असेल तर कमी किंवा जास्त प्रमाणामध्ये हे खत देऊन दिले तर झाडाला काही दिवसामध्येच तुम्हाला भरपूर अशा कळ्या आणि फुले आलेली ही दिसून येतील. तर अशा प्रकारे केळीच्या साली, दही यांचा वापर करून देखील झाडावरती खूप सारी फुले ही येत राहतील. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.